नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात बरंच काही घडत आहे. वरून वेगळं काही घडत आहे, आतमधलं तर आणखी काही काही वेगळं घडताना दिसत आहे. महायुतीतले आमदार अस्वस्थ आहेत, इकडून तिकडे उड्या मारण्याच्या तयारीत आहेत असं सांगितलं तरी जात आहे. त्यात आता सत्तावीस जूनला महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. त्याआधी बहुप्रतीक्षित मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचं बोललं जात आहे. अर्थात हे बोललं जातं आहे कारण याआधी देखील अनेक वेळा बोललं जात होतं. या तिन्ही पक्षाकडून कोणाची वर्णी लागेल, कोणाचा पत्ता कट होईल आणि कोणाची खाती बदलली जातील यावरून राजकारणात विविध तर्क वितर्क लढवले जाऊ लागले आहेत. मिळत असलेल्या माहितीनुसार नव्या मुंबईतून भारतीय जनता पक्षाचे नेते गणेश नाईक यांना संधी मिळू शकते. आता केंद्रात नारायण राणे यांना पुन्हा मंत्रिपदाची संधी देण्यात आलेली नाही, त्यामुळे त्यांचे पुत्र नितेश राणे यांना संधी मिळणार का याचीही चर्चा सुरू आहे. पुण्यातून तीन टर्म आमदार राहिलेल्या भाजपच्या माधुरी मिसाळ यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. साताऱ्यातून शिवेंद्रराजे भोसले यांचं नाव चर्चेत आहे. मुंबईतून भाजपचे अतुल भातखळकर, तर मराठवाड्यातून राणा जगजितसिंह, संभाजी पाटील निलंगेकर, सुरेश धस यांचीही नावं आघाडीवर आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून संजय शिरसाट, आशिष जयस्वाल आणि भरत गोगावले यांचीही नावं चर्चेत आहेत. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत संग्राम जगताप आणि अण्णा बनसोडे यांची नावं आघाडीवर मानली जात आहेत. आता मंत्रिमंडळाचा विस्तार म्हटलं की असे अनेक नावं पुढे येतात, प्रत्यक्षात घडतं ते फार कदाचित वेगळंही असतं. या नव्या विस्तारात सध्या महसूल मंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांचं खातं बदललं जाऊ शकतं. आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांचंही खातं बदलू शकतं. वन आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचंही खातं बदलू शकतं, त्यांचे प्रमोशनही होऊ शकते, अशा चर्चेतल्या बातम्या आहेत. आता या चर्चेतल्या नावात भाजपाचे रवींद्र चव्हाण आहेत, ते सध्या सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. गिरीश महाजनांचंही प्रमोशन होऊ शकतं, सध्या त्यांच्याकडे ग्रामविकास खाता आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते बबनराव लोणीकर म्हणाले, केंद्रातल्या मोदींच्या मंत्रिमंडळाचा कोरम पाहता राज्यात पंधरा मंत्री करण्यासाठी स्कोप आहे, मात्र मला मंत्रिपद मिळेल की नाही हे देव आणि देवेंद्र यांनाच माहिती आहे, मी काय सांगू. मागच्या मंत्रिमंडळात मी चांगलं काम केलं आहे, त्यामुळं मला आशा आहे. ट्रिपल इंजिन सरकारमधला हा तिसरा आणि दीर्घकाळ लांबलेला दुसरा मंत्रिमंडळ विस्तार ठरणार आहे, अशी प्रतिक्रिया देखील लोणीकर यांनी व्यक्त केली. आता त्यांना नक्की काय म्हणायचं आहे ते हळूहळू कळेल. तीस जून दोन हजार बावीसला शिंदे फडणवीस सरकार स्थापन झालं. तीस जूनला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून आणि फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पहिले चाळीस दिवस फक्त शिंदे आणि फडणवीसच कारभार चालवत होते. नंतर नऊ ऑगस्टला पहिला मंत्रिमंडळ विस्तार झाला. शिंदेंच्या शिवसेनेला नऊ, भाजपच्या नऊ मंत्र्यांनी शपथही घेतली. यानंतरही महाराष्ट्रात बावीस मंत्रिपदं रिक्त होती. महाराष्ट्रात एकूण बेचाळीस मंत्रिपदं आहेत, पण विस्तारात फक्त वीस मंत्र्यांचा झाला होता. नंतर बरोबर वर्षभरानं म्हणजे दोन जुलैला अजित पवार गट परत सत्तेत आला आणि तिसरा मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त मिळाला. अजित पवार गटाचे नऊ नेते सत्तेत मंत्री झाले आणि आता जवळपास वर्षभराने तिसरा मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाऊ शकतो. कायम प्रतीक्षेत राहिलेल्या शिंदे गटाच्या भरत गोगावले यांना यावेळी तरी विस्तारात संधी मिळेल का याची खूप प्रतीक्षा आहे. या घडीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडं सामान्य प्रशासन, नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, पर्यावरण, माहिती तंत्रज्ञान, माहिती जनसंपर्क अशी सात खाती आहेत. तर फडणवीस यांच्याकडे गृह, जलसंपदा, विधी व न्याय, ऊर्जा आणि राजशिष्टाचार अशी पाच खाती आहेत. सत्ता स्थापनेच्या दोन वर्षानंतरही या खात्याचं वाटप झालेलं नाही. सत्तावीस जूनला महाराष्ट्र सरकारचं पावसाळी अधिवेशनाची आता सुरुवात होते. बारा जुलैला तर समारोप आहे. अठ्ठावीस जूनला चोवीस पंचवीस सालचा अंतरिम अर्थसंकल्प देखील मांडला जाणार आहे. पण मंत्रिमंडळाचा विस्तार खरंच होणार का याबाबत विरोधी पक्षाला शंका आहे. मंत्रिमंडळ विस्तार करणं हे सरकारसाठी अडचणीचं ठरणार असल्यामुळं तो होणार नाही असं विरोधी पक्षाला वाटतंय. नक्की काय होणार येत्या काही दिवसात दिसणारच आहे. तोपर्यंत मित्रांनो आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.